नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळशी विवाहाची एक अद्भुत आणि भावपूर्ण कथा ऐकणार आहोत. <clears throat> ही कथा भक्ती, प्रेम आणि त्याग यांनी विणलेली आहे. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्यात तुळशीच्या पवित्र रूपाचा विवाह भगवान विष्णूच्या प्रतीकाशी लावून हा सोहळा साजरा केला जातो. या सोहळ्यामागील पौराणिक कथा ऐकणाऱ्याचे हृदय हेलावून सोडते. या कथेत आपल्याला वृंदा नावाच्या एका महान पतिव्रतेची गोष्ट समजेल, जिने आपल्या पतीच्या रक्षणार्थ आणि आपल्या भक्तीच्या जोरावर स्वयं भगवानाला आव्हान दिलं. चला तर मग सुरू करूया तुळशी विवाहाची ही पारंपरिक पुराणकथा, ज्यातून आपल्याला भक्तीच्या शक्तीचं आणि परमेश्वराच्या कृपेचं अद्भुत महात्म्य कळेल. खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मथुराच्या राक्षस राजा कलनेमी यांना एक सुंदर कन्या झाली आणि तिला वृंदा असे नाव ठेवण्यात आले. लहानपणापासून वृंदा परमभक्ती मूर्ती होती. तिने आपलं मन पूर्णपणे भगवान विष्णूच्या उपासनेत लावलं होतं. वृंदा दिवसरात्र विष्णूची भक्ती करत असे. तिच्या हृदयात कमालीची शुद्धता आणि सात्विकता होती. तिच्या भक्तीच्या तेजामुळे तिच्या चेहऱ्यावर नेहमी एक दिव्य प्रकाश झळकत असे. तिच्या भक्तीच्या तेजाने देवसुद्धा प्रसन्न होत होते. वृंदा मोठी झाल्यानंतर तिचं लग्न सामर्थ्यवान राक्षस राजा जालंधर याच्याशी ठरलं. जलंधर हा सागरातून उत्पन्न झालेला एक प्रचंड पराक्रमी असुर राजा होता. शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून निघालेल्या अग्निस्फुल्लिंगापासून त्याचा जन्म झाला असे म्हणतात. आपल्या शक्तीच्या जोरावर जलंधराने देवांना पराभूत केलं आणि स्वर्गावरही आपला हक्क स्थापन केला. त्याने देवराज इंद्राचा सिंहासन बळकावलं आणि इंद्रासहित देवतांना खाली उतरवलं. विजयाने तो अधिकच अहंकारी बनला आणि स्वतःला तिन्ही लोकांचा अधिपती जाहीर करू लागला. वृंदा जालंधराची पत्नी झाली, पण ती होती एक आदर्श पतिव्रता. आपल्या पतीवर तिचं अपरंपार प्रेम होतं आणि तिची निष्ठा अढळ होती. वृंदा नेहमी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि विजयासाठी परमेश्वराची मनोभावे प्रार्थना करत असे. जलंधराने युद्धावर जाण्यापूर्वी वृंदाला हमी दिली होती, तू माझी शक्ती आहेस वृंदा. तुझ्या सतीत्वरूपी कवचामुळे कोणीही मला इजा पोचवू शकत नाही. माझ्यासाठी नेहमी अशीच प्रार्थना करत रहा. आपल्या पतीचे हे शब्द ऐकून वृंदा अभिमानाने आणि प्रेमाने उजळली. ती त्याला ओवाळून निरोप देताना दरवेळी म्हणायची, मी सतत तुमच्यासाठी प्रार्थना करीन. आपण विजय मिळवून परत या. वृंदाच्या सतीत्वाच्या शक्तीने जालंधराला एक अद्वितीय वरदान लाभलं होतं. जोपर्यंत वृंदा आपल्या पतीशी अखंड निष्ठा राखेल, तोपर्यंत जालंधराला कोणीही पराजित करू शकत नाही असा तो वर मिळाला होता. यामुळे जालंधर देवांना अजिंक्य बनून त्रास देऊ लागला.
जलंधराच्या वाढत्या अत्याचारांनी देवलोकात हाहाकार माजला.
स्वर्ग आणि असुरांच्या सेना रणांगणावर आमने सामने उभ्या ठाकल्या. जलंधराच्या असुर सेनेसमोर देवांची फौज निष्प्रभ ठरली. त्याच्या शक्तीपुढे इंद्राचे वज्र आणि इतर देवतांची आयुधे निष्फळ ठरत होती. तो वारंवार देवांची युद्ध छेडत असे आणि प्रत्येक लढाईत त्याचा विजय होत असे. अखेर देवराज इंद्र आणि इतर देव हतबल झाले. त्यांनी एकत्र येऊन भगवान विष्णूंकडे धाव घेतली. इंद्राने व्याकुळ होऊन विष्णूंना विनंती केली, प्रभो, आम्ही जालंधरासमोर पूर्णतः असहाय्य झालो आहोत. त्याने स्वर्ग उद्ध्वस्त करून टाकला आहे आणि आम्हाला पराभूत करून हकलून दिला आहे. कृपा करून आता आपणच काहीतरी उपाय करा. अग्नी, वरुण, वायू यांसारख्या देवतांनीही हात जोडले. ते म्हणाले, भगवान, जालंधराला रोखण्यासाठी अन्य मार्ग नाही. त्याची शक्ती वृंदाच्या सतीत्वात आहे. आपणच काही करावे. देवांची आर्त विनवणी ऐकून विष्णूंच्या मनात चलबिचल झाली. भगवान विष्णू प्रथम तयार नव्हते. त्यांच्या मनात विचार आला, वृंदा माझी परमभक्त आहे, मी तिला फसवणं अधर्म होईल. त्यांनी देवांना उत्तर दिलं, वृंदा माझी भक्त आहे, तिच्यावर असा अन्याय करणं योग्य नाही. पण जालंधरचे अत्याचार थांबवण्यासाठी दुसरा पर्याय दिसत नव्हता. त्याचवेळी नारद मुनींनी एक युक्ती सुचवली. नारद मुनी जालंधराच्या दरबारात पोहोचले आणि काव्यपूर्ण शब्दात कैलास पर्वावरच्या देवी पार्वतीच्या अनुपम रूपाची प्रशंसा करू लागले. नारायण नारायण. जालंधर महाराज, कैलासावर पार्वती देवी आहेत, ज्यांच्या सौंदर्याची तुलना या त्रिभुवनात कुणाशीही होऊ शकत नाही. नारद निर्धास्तपणे बोलले.
जलंधरने आश्चर्याने विचारलं, म्हणजे ती शिवाची पत्नी पार्वती इतकी सुंदर आहे?
हो महाराज, नारदांनी हलकेच हास्य करत उत्तर दिलं. स्वर्गलोकातील अप्सरासुद्धा पार्वतीसमोर फिक्या पडतात. जलंधराच्या डोळ्यात अहंकाराची ज्योत पेटली. तो गरजला, तर ती माझीच असली पाहिजे. शिवाकडची गोष्ट मला मिळालीच पाहिजे. नारद मुनी मनातल्या मनात समाधानाने हसले. नारायण नारायण असा जप करत त्यांनी तेथून काढता पाय घेतला. त्यांना ठाऊक होतं की जालंधर स्वतःच्याच अहंकारामुळे विनाशाकडे जाणार आहे. जलंधर अहंकाराने आंधळा झाला आणि कैलासावर हल्ला करण्याचा निर्धार केला. युद्धाच्या दरम्यान त्याने स्वतः भगवान शंकराचे रूप धारण केले आणि पार्वतीला भुलवण्याचा प्रयत्न केला. पण जगदंबा पार्वतीने त्याचा भेस ओळखला. क्रोधित पार्वती देवीने जलंधराला शाप देऊ पाहिला, पण वृंदाच्या सतीत्व कवचामुळे तिचा शाप निष्फळ ठरला. पार्वती देवी अत्यंत क्रोधित झाल्या.
त्यांनी विष्णूंच्या दिशेने ताडताड पावले टाकली आणि आज्ञा दिली, प्रभू विष्णू, जालंधराने माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केला आहे. आता त्यालाही त्याच मार्गाने धडा शिकवा. त्याची शक्ती त्याच्या पत्नीच्या सतीत्वात आहे. वृंदेला फसवून त्याचं कवच भेदलं पाहिजे. देवांचा आणि पार्वतीचा आग्रह पाहून विष्णूंनी मन कठोर केलं. जालंधराला जिंकण्यासाठी अखेर त्यांनी ही कपट योजना स्वीकारली. भगवान विष्णूंनी आपल्या मायेमुळे जालंधराचं रूप धारण केलं आणि ते जालंधराच्या राजवाड्याकडे निघाले. त्यावेळी जालंधर देवांशी घनघोर युद्धासाठी बाहेर गेला होता. इथे महालात वृंदा नेहमीप्रमाणे आपल्या पतीच्या विजयासाठी यज्ञ आणि पूजेमध्ये तल्लीन होती. जलंधर युद्धावर निघून गेल्यानंतर वृंदा दिवस रात्र यज्ञकुंडासमोर बसून राहिली. हे प्रभो, माझ्या पतीचं रक्षण करा, त्याला विजय मिळू दे, अशी ती अखंड प्रार्थना करत होती. मंत्रजप आणि तपस्येत ती इतकी तल्लीन झाली होती की जलंधर परत येईपर्यंत उठणार नाही असा तिने निर्धार केला.
वृंदा ध्यानस्थ होऊन भगवानाची प्रार्थना करत असताना तिला अचानक पावलांचे आवाज ऐकू आले. तिने डोळे उघडले आणि पाहते तर काय, तिचे पती जालंधर समोर उभे. युद्ध संपवून पती सुखरूप परत आला आहे हे पाहून वृंदा आनंदाने भरून आली. ती त्वरित उठली आणि स्वामी अशी हाक देत आनंदाश्रूंनी त्या समोरच्या पुरुषाच्या, जालंधराच्या रूपातील विष्णूच्या पायांना स्पर्श केला.
वृंदा आनंदाने पतीला प्रश्न करू लागली, आपण इतक्या लवकर परत आलात? युद्धात विजय मिळवला ना? ती उत्साहाने विचारू लागली. जालंधराच्या रूपातील विष्णू थोडेसा संकोचून म्हणाले, हो प्रिय, देवांचा पराभव करून आलो आहे. फार थकलो आहे. क्षणभर वृंदाला पतीच्या आवाजातील आणि चेहऱ्यातील सूक्ष्म बदल जाणवला, पण तिने ते युद्धाच्या थकव्याचे परिणाम समजले. ती तत्परतेने उठली. मी आत्ताच आपल्यासाठी पाणी आणि अन्नाची व्यवस्था करते, असं म्हणून ती पतीच्या सेवा शुश्रूषेची तयारी करू लागली.
परंतु हा रूपधारी जलंधर प्रत्यक्षात तिचा पती नव्हता. त्या स्पर्शाबरोबरच वृंदाचं सतीत्व भंग पावलं होतं याची तिला कल्पना नव्हती.
याच क्षणी दूर युद्धभूमीवर अभूतपूर्व घटना घडली. शिवशंकरांसमोर जालंधराची शक्ती अचानक क्षीण झाली. वृंदाच्या पतिव्रतेचं रक्षण सुटताच जालंधराचं अभेद्य कवच नाहीसं झालं. भगवान शंकरांनी लागलीच संधी साधून आपला त्रिशूळ चालवला आणि जालंधराचा वध केला.
विजयोन्मादात शिवाने जालंधराचं छिन्न मस्तक उचलून क्रोधाने दूर फेकून दिलं.
काही क्षणांतच जालंधराचं कापलेलं शिर आकाशातून झेपावत वृंदाच्या पूजा मंडपात येऊन पडलं. आपल्या पतीचं रक्तरंजित शिर समोर पडताच वृंदा भयाने किंचाळली. ती धावत जाऊन ते छिन्नमस्तक उचलून आपल्या कुशीत धरते. स्वामी, हे देव, मी तुमचं रक्षण नाही करू शकले. ती हंबरडा फोडून विलाप करू लागली. डोळ्यांतून आसवे धारासारखे वाहू लागले. काही क्षणांनी तिने अश्रूंनी धूसर नजरेने वर पाहिलं. समोर उभा असलेला जालंधर आता तिला कपटी भासला. हा माझा खरा पती नाही. मग तू कोण आहेस? ती संतापाने ओरडली.
तो जलंधर काही क्षण गप्प राहिला. मग आपला भोवतालचं मायाजाल त्याने दूर केलं. तेजस्वी चतुर्भुज रूप धारण करून स्वयं भगवान विष्णू तिच्यासमोर प्रकट झाले. विष्णूला समोर पाहताच वृंदा सुन्न झाली. हा विश्वासघात तिला सहन होईना. तिला आता सारं उमगलं. जालंधराच्या रूपात विष्णूंनी स्वतः येऊन तिची फसवणूक केली होती. तिचं सतीत्व नष्ट झालं आणि तिचा पती मृत्युमुखी पडला. वृंदाच्या डोळ्यांतील आसवांचा पूर आता संतापाने उफाळून आला. ती थरथरत्या आवाजात विष्णूंना उद्देशून बोलू लागली, प्रभो विष्णू, हे काय केलंत तुम्ही? मी तर सदैव तुमची भक्त राहून तुम्हालाच प्रार्थना केली आणि तुम्हीच माझं सर्वस्व हिरावून घेतलं. माझ्या पतीचा प्राण घेतला का?
विष्णू निशब्द उभे होते. त्यांच्या मुखावर खंत आणि लज्जा होती. ते हळू आवाजात म्हणाले, वृंदे, मला क्षमा कर. हे करणं माझ्यासाठी देखील अत्यंत कठीण होतं. पण जालंधराला रोखण्यासाठी दुसरा मार्ग नव्हता. त्याने सर्वत्र अधर्म माजवला होता. तुला फसवून तुझं सतीत्व भंग केल्याशिवाय त्याला थांबवणं अशक्य होतं.
हे स्पष्टीकरण ऐकून वृंदाचा संताप आणखीन वाढला. ती हातातल्या आपल्या पतीच्या शिराकडे पाहून आक्रोश करत म्हणाली, तू माझी भक्ती आणि पतिव्रता दोन्हीचा अपमान केला आहेस. तुझं हृदय दगडासारखं कठोर आहे विष्णू, तर तूही आता निर्जीव दगड होऊन जा.
वृंदाच्या तोंडून शापवाणी निघाली. जशी मी माझ्या पतीपासून वंचित झाले, तसंच तुला देखील तुझ्या पत्नीपासून दूर व्हावं लागो आणि तू शिळा होऊन जा. असा शाप तिने विष्णूंना दिला. क्षणात एक तीव्र प्रकाश प्रकट झाला आणि विष्णूंचं दिव्य रूप थरथरू लागलं. वृंदाचा शाप फळास आला. पाहता पाहता विष्णूंचे हातपाय थिजू लागले आणि त्यांचं संपूर्ण शरीर काळ्या शाळीग्राम शिळेत रूपांतरित झालं. विष्णू शिळेच्या रूपात बदलताच पृथ्वी हादरली. आकाशात विद्युल्लता चमकली. समुद्राच्या लाटा उसळल्या. सृष्टीने जणू विलाप केला. विश्वाचा पालन करता असा निर्जीव शिळा झाल्याने संपूर्ण सृष्टीत खळबळ माजली. देवांचे संतुलन बिघडलं. देवी लक्ष्मी व्याकुळ होऊन आपल्या पतिरूप शिळेला कवटाळून रडू लागली. तेवढ्यात ब्रह्मदेव आणि भगवान शंकरही प्रकट झाले. त्यांनी लक्ष्मी देवीला सावरत वृंदेकडे पाहिलं.
देवदेवींनी मिळून वृंदेला शांत करण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मदेव म्हणाले, वृंदा, तुझा रोष योग्य आहे, पण कृपा करून विश्वकल्याणासाठी तू आपला शाप मागे घे. महादेवही म्हणाले, महामते वृंदे, तुझ्या त्यागाला आम्ही वंदन करतो, पण प्रभू विष्णूंच्या अभावी जगाचा विनाश होईल. तुझ्या पवित्र हृदयाला साजेसंच कृती कर. लक्ष्मीदेवी वृंदासमोर हात जोडून उभ्या राहिल्या. त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. त्या कातर स्वरात म्हणाल्या, वृंदा, तुझ्यावर जो अन्याय झाला त्याची मला मनापासून खंत आहे. तुझी वेदना मी पूर्ण जाणते. पण तू प्रभू विष्णूंना जो शाप दिलास त्यामुळे साऱ्या जगताचा आधार हरपला आहे. देवांनीही हतबल होऊन तुझ्या पुढे हात जोडले आहेत. कृपा करून तू तुझा शाप मागे घे. लक्ष्मीच्या करुणवाणीने वृंदाच्या हृदयातील संताप हळूहळू निवळू लागला. ज्यांच्या भक्तीपोटी तिने आयुष्य व्यतीत केलं त्या विष्णूंचं रूप असा थिजलेलं बघून तिच्या अंतःकरणात करुणा जागी झाली. वृंदा डोळ्यातले अश्रू पुसत शांतपणे म्हणाली, ठीक आहे, जगाच्या भल्यासाठी मी माझा शाप परत घेते. वृंदाचे शब्द उच्चारताच आश्चर्यकारकरित्या शाळीग्राम रूपातील विष्णूंच्या शिळेचे रूप उजळून उठलं. काही क्षणातच त्या काळ्या शिळेतून विष्णूंचे पूर्ववत सजीव तेजस्वी स्वरूप प्रकट झाले. सर्व देवांनी हर्षभराने जय विष्णू, जय वृंदादेवी असा जयघोष केला. लक्ष्मीदेवीने वृंदाचे आभार मानत तिला प्रेमाने आलिंगन दिलं. भगवान विष्णू पुढे सरसावले. त्यांनी विनम्रतेने वृंदेसमोर हात जोडले. त्यांच्या डोळ्यातही अश्रू तरळले. ते म्हणाले, हे पुण्यमती वृंदे, तू महान आहेस. मी तुझा अपराधी असूनही तू विशाल हृदयाने मला माफ केलंस. तुझा क्षमाभाव अद्वितीय आहे. वृंदा निशब्द होती. पतीच्या मृत्यूने तिच्या अंतरात रिक्तता दाटली होती. विष्णूंनी पुढे आशीर्वाद देत सांगितलं, तू आपल्या पतीसाठी आणि धर्मासाठी महान त्याग केला आहेस. माझ्यामुळे तुला दुःख सहावं लागलं, पण तुझी कीर्ती आता अढळ राहील. मी तुला वरदान देतो की तुझे रूप अमर होईल. विष्णू पुढे म्हणाले, तू पृथ्वीवर एका पवित्र वनस्पतीच्या रूपात पुन्हा जन्मशील. तुला तुळस या नावाने ओळखलं जाईल. भक्त तुझी पूजा करतील. माझ्या पूजेत तुझ्या तुळशीदलांशिवाय मला प्रसाद मान्य होणार नाही. जिथे जिथे माझी स्थापना होईल तिथे तुळस आवश्यकच असेल. पुढील जन्मी तू माझी पत्नी होशील, असे विष्णूंनी वचन दिले. शाळीग्राम या माझ्या रूपाशी तुझा विवाह होईल.
मानवलोकातही दरवर्षी हा दिव्य विवाह तुळशी विवाह म्हणून साजरा केला जाईल.
वृंदा अजूनही पतीच्या विरहाच्या दुखात बुडालेली होती. तिने पतीचं कापलेलं मस्तक जवळ घेतलं आणि विष्णूंची आश्वासक वचने ऐकूनही तिच्या डोळ्यांतून अश्रू थांबेना. प्रिय स्वामी, आता या जन्मी आपली साथ इथेच संपली, ती पुटपुटली. तिच्या मनात एकच निर्धार पक्का झाला.
वृंदाने आपल्या पतीच्या निर्जीव मुखावर अंतिम प्रेमाचा स्पर्श केला.
स्वामी! अशा हाका देत तिने टाहो फोडला आणि ती चित्तेसारख्या अग्नीमध्ये उडी घेऊन सती झाली. त्या त्यागमूर्तीने पतीसंग जग सोडले. देवतांचे डोळे अश्रूंनी भरून आले. वृंदाच्या शरीराचे भस्म झाले. त्या पवित्र राखेतून काही क्षणातच एक हळूवार अंकुर वर येऊ लागला. देवता विस्मित होऊन पाहत राहिले. त्या स्थळी एक नवा कोवळा रोप उगवला, ज्याची पाने सुवासिक आणि दिव्य तेजाने चमकत होती. तो एक तुळशीचा रोप होता. वृंदा तुळशी रोपात पुन्हा जन्माला आली होती. त्या तुळशीच्या रोपाभोवती एक तेजोमंडळ पसरलं आणि मंद सुगंध दरवळला. स्वर्गलोकात देवांनी आनंदाने जल अर्पण करून त्या तुळशीच्या रोपाची पूजा केली. काही दिवसांनी कार्तिक महिन्यातल्या देव उठणी एकादशीच्या शुभमुहूर्तावर सर्व देवांनी एकत्र येऊन शाळीग्राम रूपातील विष्णू आणि तुळशी देवी यांचा विधीपूर्वक विवाह लावला. ब्रह्मदेवांनी मंगल मंत्र उच्चारले. इंद्राने मंगल कलश हातात धरला. शिव पार्वती स्वयं वर वधूला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहिले. संपूर्ण ब्रह्मांडात मंगलध्वनी होऊ लागले. पुष्पवृष्टी सुरू झाली. विष्णू तुळशीच्या दिव्य मिलनाने त्रिभुवन सुखावलेलं. त्या दिवसापासून प्रतिवर्षी कार्तिक शुक्ल एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाहाचा पवित्र सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. आजही प्रत्येक हिंदू घराच्या अंगणात तुळशीच्या वृंदावनाला देवमंडपाप्रमाणे सुंदर सजवलं जातं. तुळशीच्या रोपाला साडी नेसवून हळद कुंकू आणि फुलांनी नववधूप्रमाणे सजवलं जातं. शाळीग्राम शिळेला किंवा श्रीकृष्णाच्या प्रतिमेला वर म्हणून सजवलं जातं. संध्याकाळी कुटुंबीय एकत्र येऊन मंगल मंत्र म्हणतात आणि विधीपूर्वक तुळशी देवीचा विवाह विष्णूच्या प्रतिकासोबत लावून देतात. स्त्रिया मंगलाष्टके गातात आणि संपूर्ण वातावरण भक्तिमय आनंदाने भरून जातं. वृंदा देवीच्या भक्ती आणि त्यागाच्या अजरामर स्मृतिप्रीत्यर्थ ही परंपरा अखंडपणे चालू आहे. मित्रांनो, जर ही कथा तुम्हाला भावली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अशाच सुंदर कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.